नरेंद्र मोदी, अमित शहा आणि देवेंद्र फडणवीसांनी पैशाच्या ताकदीवर ठाकरेंचं सरकार पाडलं, संजय राऊतांचा घणाघात. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती आणि महाविकास आघाडीत आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत आहेत. आता अशातच ठाकरे गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी अमरावतीच्या सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपवर तोफ डागली. कापसाला, सोयाबीनला, संत्र्याला भाव नाही, भाव आहे तो गद्दार आमदाराला आणि खासदाराला. आमदाराचा भाव पन्नास कोटी आणि खासदाराचा भाव शंभर कोटी, पण तुम्हाला भाव नाही. तुमच्या मताला मालाला भाव नाही. आमदार गुवाहाटीला, सुरत, गोव्याला जातो. प्रत्येक ठिकाणी पंचवीस पंचवीस कोटी रुपये त्याच्या हातात ठेवले जातात. पण महाराष्ट्रात उद्धव ठाकरे यांचं उत्तम चाललेलं सरकार पाडलं. सुंदर चाललेलं सरकार नरेंद्र मोदी, अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांनी फक्त पैशाच्या ताकदीवर मोडून काढलं, असं म्हणत संजय राऊत यांनी भाजपवर सडकून टीका केली. संजय राऊत जनतेला संबोधित करताना म्हणाले, दोन हजार चौदा पूर्वी मनमोहन सिंह पंतप्रधान होते तेव्हा सिलेंडर तीनशे नव्वद रुपये होता. मोदी आल्यावर चौदाशे रुपये सिलेंडर झाला. आम्हाला दोन हजार चौदाच्या आधीचे अच्छे दिन हवे आहेत. दोन हजार चौदा पूर्वी आमचं जीवन उत्तम चाललं होतं, ते आम्हाला परत करा. ज्या उद्धव ठाकरेंनी अडीच वर्ष तुमची कुटुंबाप्रमुखाप्रमाणे काळजी घेतली, कोरोना काळात उद्धव ठाकरेंनी काळजी घेतली, दोन लाखाचं तुमचं कर्ज तातडीनं माफ केलं, असं हे उत्तम सरकार या गद्दारांनी हाताशी धरून भाजपनं पाडलं. सुंदर चाललेलं सरकार नरेंद्र मोदी, अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांनी फक्त पैशाच्या ताकदीवर गद्दारांना हाताशी धरून मोडून काढलं.
जखमा देण्याचे असंख्य प्रयत्न झाले, पण शिवसेनेचा जन्म जो झालेला आहे तो राजकारणासाठी नाही. शिवसेनेचा जन्म झालेला आहे हा महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राचा स्वाभिमान, मराठी माणूस यांच्या रक्षणासाठी झालेला आहे. त्यासाठी शिवसेना स्थापन झाली आहे. त्याच्यामुळे आमदारक्या, खासदारक्या, मंत्रीपद येतात जातात, आम्ही पर्वा करत नाही. शिवसेना नसती तर काय झालं असतं माहिती आहे का तुम्हाला? मुंबई महाराष्ट्रात राहिली नसती. ही मराठी माणसाची मुंबई. अर्थात आम्ही जाहीरपणे सांगतो, तेव्हाच्या काँग्रेस नेतृत्वानं ज्या गोष्टी काँग्रेसला सरळपणे करता येत नव्हत्या की मुंबई मराठी माणसाची राहिली पाहिजे, मराठीवर मराठीचा पगडा या मुंबईवर असायला पाहिजे, आपल्या राजधानीवर, म्हणून काँग्रेस पक्षातला अनेक नेतृत्वानं आपल्याला मदत केली.
कारण शेवटी आपण मराठी माणसं आहोत, हा महाराष्ट्र आहे. त्याच्यामुळे हे कोणी गुजरातचे ढवळे पवळे आले महाराष्ट्रावर चाल करून आणि आम्ही झुकलो असं होईल का? झुकेंगे नाही. हा वाकणारा महाराष्ट्र नाही, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र. हा मोदी शहापुढे कधी गुडघे टेकणार नाही हे लक्षात घ्या. चाळीस आमदार तोडलेत ना, का तोडले? घाबरलात तुम्ही शिवसेनेला, तुम्ही आम्हाला घाबरलात, तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, तुम्ही शरद पवारांना घाबरलात, तुम्ही राहुल गांधीवर हल्ला करताय, तुम्ही सोनिया गांधींवर हल्ला करताय, तुम्ही आम्हाला घाबरताय. छप्पन्न इंचाची छाती आहे म्हणता ना तुमची, छप्पन्न इंचाची छाती कोणी पाहिली, कोणी मोजली? एक नंबरचे डरपोक माणसं. गुजरात कधी देशासाठी लढलाय का? कधी तुमची छाती काय? तुम्ही कुठले मेडल लावून फिरताय छातीवर? कोणत्या युद्धाची मेडल आहेत सांगा. तो चीन घुसलाय लडाखमध्ये, लडाखमध्ये चारशे किलोमीटर आतमध्ये चीनचं सैन्य घुसलंय पेंगॉन लेक पर्यंत. मी स्वतः जाऊन पाहिलेलं आहे, मी त्या कमिटीवर आहे. मोदींनी तोंड उघडलं का कधी? पाकिस्तानला दे-, दम देतो इकडे बसून, पाकिस्तानला दम देईल, दुबळा देश आहे. हिंमत असेल तर चीनवरती डोळे वटारून दाखव, असं मी नेहमी म्हणतो.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.